नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube channel वरती. आणि तुमच्या सगळ्यांवर मी खूप नाराज आहे.
क्या क्या बात कर रहे हैं?
तुम्ही सध्या आमच्या ना ब्लॉग बघत नाहीये, काय रिझन आहे माहित नाही. पण जर तुम्हाला काही चेंजेस हवे असतील, काही डिफरंट ब्लॉग टॉपिक हवे असतील तर प्लीज <laughs> अरे आम्हाला बोलूनच देत नाही, तर प्लीज कमेंट करा आणि सांगा नेमकं काय पाहिजे, आम्ही ते चेंजेस करू. एनिवे, आजचा ब्लॉग एकदम स्पेशल आहे, कारण आज Mutton Biryani बनवताना प्रियानी काय गोंधळ घातलाय. गोंधळचं रिझन ऑब्व्हियसली मी आहे. आता हिला त्रास द्यायला आला तो मी इकडे आलो ना कॅमेरा घेऊन.
तुम्हाला असंच करून देत नाही काय?
कोको हे बघा, हे जे जितके लसूण खाली पडलेले दिसत आहेत ना, हे सगळे आमच्या कोको बाबाचं काम आहे.
हात फेक.
आणि जर आम्ही ते उचलून ठेवले ना तर रडतो तो लगेच ना कोको.
आणि हे इकडे यासाठी ठेवलंय कारण की हवेशीर राहावं आणि खराब नको व्हायला म्हणून. खाली कांदे ठेवले आणि वरती लसूण ठेवले.
तिकडं काय ठेवलंय ते?
हवेशीर राहावा आणि खराब नको व्हायला, पावसाचे दिवस आहे म्हणून.
9 वाजलेत आणि अजूनही आपलं काहीच तयारी नाहीये. तर किती वेळ लागणार आहे अजून, मला खरंच खरंच सांग.
ए काढला काढला काढला.
हा पोरग काही पण खायला लागलाय आता.
मी तुम्हाला बोलली ना म्हणून त्याला घ्या तुम्ही. मी लसूण सोलते ना त्याला वरती घ्या.
अगं पण मग तू अशी बिर्याणी डायरेक्ट 11 वाजता देशील मला?
तेव्हा
अरे तू आम्हाला फसवतोय.
म्हणजे 11 वाजता देणार म्हणजे तुम्ही बनवणार आहे काय बिर्याणी? तर त्याला धरलं तर लवकर होणार, नाही तर कसं काय होणार पटकन.
मी बनवू काय बिर्याणी? असं आहे का? हे बघ धरलं,
मग वरती घेऊन बसा.
हे बघ धरलं मी कोकोला. हे बघ, नाही आता तू लगेच बोलली ना, लगेच बिर्याणी देते.
मला निवांत लसूण सोलू द्या आणि तोंडात घालेल तो विषय अडकेल.
दाखव, देऊन दाखव.
त्याला पकडा म्हणजे त्याला मला गोंधळ घालतोय तो इथे येऊन, ते त्याच्याकडे लक्ष ठेवा तुम्ही. मी लसूण सोलू की त्याच्याकडे बघू.
हे बघा लसूण सोलणं आमचं कसं आहे.
याच्यामुळे असं असं करावं लागतं ना. प्लेट तिकडे घेऊन गेला होता तो.
बाई, जे ते होतं ते पोरावरच लोटते बाई, काही खरं नाही.
मग कोणा तुमच्यावर लोटू का?
हा मी तेच करतो ना, आता लसूण खेळतो. काय रे कोको, लसूण खेळतो? दे. हा घे, हा घे, हा बोल बोल, हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर सगळ्यांना.
हाय हाय.
<laughs>
माझा ब्लॉग बघितला का विचार? माझा ब्लॉग बघितला का?
तुझा ब्लॉग बघितला का विचार?
मी नवीन नवीन ड्रेस घेतले मी.
सबस्क्राईब केलं का विचार? बापरे, नवीन ड्रेस आणले ते फक्त त्या ब्लॉग साठी होते. आता आमचा कोको आहे ना शर्टलेसच राहतो, कारण त्याला गरम खूप होत.
घामाने पूर्ण भरून जातो.
ते बघा ताटा ताटात चालू आहे.
द्या द्या, काय देऊ? लगेच त्याला मोबाईल हातात पाहिजे. अंदर तू ब्लॉग काढ. हा बोल, मम्मा काय करते?
प्रीतू, मी बिर्याणी आपली साधीवालीच करणार आहे ना, तर तुम्ही हा, तुम्ही विचार कर,
साधीवाली खिचडीच बनव मला. म्हणजे खिचडीत मटन टाक. हे बघ,
तुम्ही विचार करतील की ना मी खूप ती दम बिर्याणी वगैरे ते मला खूप आवडत.
नाही ऐक, हे बघ, दम बिर्याणी, Mutton Biryani, मटनची हैदराबादी बिर्याणी, या सगळ्या रेसिपी ऑलरेडी युट्यूबवर अवेलेबल आहेत. आपल्याला लोकांना खिचडा बिर्याणी मटन वाली दाखवायची आहे, तर त्यासाठी मी ब्लॉग बनवतोय.
<laughs>
म्हणजे इन्स्टंट कसं आहे, इन्स्टंट जेव्हा तुम्हाला काही बनवायचं असतं, नॉनव्हेज खायचंय पण जास्त टाइम पण नाही द्यायचा आहे आणि टेस्टी खायचंय, तर माझ्या बायकोच्या हातची Mutton Biryani रेसिपी बघा. बिर्याणी का म्हणतोय मी, खिचडीच आहे नॉर्मल, खिचडीत मटनचे पीस आहे फक्त एवढंच.
म्हणजे म्हणजे सगळ्यांची सेम रेसिपी, कोमलची, माझी, मम्मीची. मम्मीने शिकवलेली आहे ती बिर्याणी.
हो,
तर आमची सगळ्यांची ही एकच रेसिपी, सो तीच फॉलो करते मी पण आणि ते लोक पण तेच फॉलो करतात. आणि सगळ्यांची फेवरेट आहे ती.
म्हणजे खिचडा म्हणतो आपण त्याला, मटन खिचडा.
हा, आम्ही कधी एकत्र भेटलो की काय बनवायचं? बिर्याणी बनवायचं.
खरात फॅमिलीचं नॅशनल फूड घोषित केलंय बिर्याणी, कारण की आम्ही जावई लोक उपाशी बसतो, मग त्याच्यामुळं मग ते काय करतात, इन्स्टंट खिचडा टाकून देतात, म्हणतात बिर्याणी.
बिर्याणी टाका. कोण चपात्या बनवणार, भाकरी बनवणार, ते रस्सा हे ते, त्यापेक्षा एकच.
3 बाया आहेत घरात, 3 बाया.
आणि बाळ किती आहेत घरात? दोन.
लास्ट पोरगा आपल्याला कॉपीराईट आणतो भाई, पॅन्ट तरी घाल त्याला.
तुम्ही घाला ना, मी जेवण बनवते ना.
जेवण बनवते आई शपथ, मी खरं सांगतो आता आहे ना, आपला ब्लॉग आहे ना जवळजवळ 10 मिनिटापासून चालू आहे, त्याच्यात तू अजूनपर्यंत लसूणच सोलते.
मी लसूण सोलते, तुम्हाला येतो का लसूण सोलता मला सांगा. हा, अरे मग लसूण जास्त लागतो त्या बिर्याणीला. आपलं नाही का ते हे काय डिनर सेट घरीच आहे, तो घेऊन येऊ आता.
पुढच्या वेळेस घेऊन येऊ ना आपण, म्हणजे आता घरी जाऊ तेव्हा.
मस्त आहे.
ए कोको बोलू दे ना रे मला. नाही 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 म्हणतो.
ओ, तुम्ही ऑर्डर टाकली की नाही? हळदच नाहीये ना भाजीला, बिर्याणीला.
काय
हळद, हळद टाका ऑर्डर. हळद ब्लिंकिट करा, हळद कोथिंबीर करा आणि बाकी काय नाही.
ब्लिंकिट करावं लागेल आम्हाला. हळद कोथंबीर आमच्या इकडे ब्लिंकिट आहे, पण ब्लिंकिटचा शॉर्ट काय माहिती का, 200 रुपयाची कमीत कमी शॉपिंग करावं लागते आणि त्याच्यामुळे ना माझे खूप जास्त पैसे जातात.
खोबरं वाटलं तर खोबरं करा.
म्हणजे घ्यायची असती 40 रुपयाची वस्तू, पण जाती, पण खर्च करावा लागतात 200-250 रुपये.
250, 250 रुपये.
म्हणजे काही सामान बळजबरी मला घ्यावं लागतं.
कारण की 250च्या वरतीच सामान असलं तरच डिलिव्हरी इकडे पोहोचते.
आणि जर कॅमेरा तुम्हाला जास्त शेकी होताना दिसत असेल किंवा माईक मध्ये आवाज थोडासा वियर्ड येत असेल तर समजून घ्या, कारण माझा पोरगा आहे ना खूप वैताग देतोय मला. पोरगा आहे ना खूप बदमाशी करतोय आज. प्रियाकडे गेला.
बस झालं ना लसूण?
तुला बनवायची आहे बिर्याणी, तू ठरव, तू सांग.
बस तेवढं झाडून घ्यायचं काम तुमचं.
बापरे, हा पसारा पहा एकदा फक्त. म्हणजे ही आली 5-10 मिनिटं लसूण सोलण्यात घालवले आणि अख्खं घर भरवलंय आणि मला बोलतात तुम्ही झाडून घ्या. म्हणजे मला बिनकामाचं बिझी करायचंय मला.
बिझी नाही, तुम्ही बोलले ना तुला हेल्प करतो मी, आणि तुला हेल्प केल्यानंतरला काय होईल, पटकन जेवण बनेल.
हेल्प म्हणजे ना प्रिया, कामात हेल्प असती, काम वाढवून देण्यात हेल्प नसती.
अहो ते एक कामच आहे ना.
बरं आहे बाई, काम आहे. मी सगळं आवरून घेतलंय आणि प्रिया काय करते ते बघू. ब्लिंकिटची ऑर्डर झाली आहे आणि कोको हा आमच्या कुकरला घाबरतोय.
कांदा टाकला ना तेलामध्ये म्हणून घाबरला तो, कांद्याचा आवाज आला तर. असा डरपोक कस काय झाला हा एवढा? तुमच्यावर गेलाय का तो?
तू डरपोक आहे
उचला ना प्रीतू त्याला प्लीज.
तू डरपोक आहे म्हणून. चल कोको, चल चल.
आता मी मटण सगळ्यात पहिले बॉईल करून घेते. त्यासाठी मी एक कांदा, मोठा कांदा घेतलाय आणि तो तेलामध्ये फ्राय केला. टोमॅटो नाहीये आणि हे पण नाही, कोथिंबीर पण नाहीये, तर काही नाही प्रॉब्लेम होतो तरी चांगला. हे बघा कांदा टाकलाय. कांदा हलका गोल्डन ब्राऊन झाला की आपण याच्यामध्ये हळद, मीठ आणि हे मटण टाकून 4 ते 5 शिट्ट्या घेऊन टाकू.
मटन वॉश केलं ना व्यवस्थित?
बिना पाणी टाकता. हो,
व्हेरी गुड.
पाणी टाकत नाही आम्ही, अगोदर पाणी सुटतं म्हणून आम्ही पाणी नंतर टाकतो.
म्हणजे 2-3 शिट्ट्या ती पहिले पाणी न टाकता घेते, मग त्याचं पाणी सुटतं, मग ते ड्राय झाल्यानंतर परत मग पाणी टाकते ना.
हा त्याला पाणी सुटतंय. हा थोडस अर्धा एक ग्लास पाणी आणि मग शिजवते पाण्यात. आता हळद नाहीये ना, ऑर्डर टाकली हळद, पण तोपर्यंत आपण कांद्यामध्ये तोपर्यंत असंच फ्राय होऊ देऊ मटण, आणि नंतरला मग हळद आली की आपण याच्यात टाकूया.
तू काय करतो रे शंपू मास्टर, तू घाबरतो का बरं सगळ्या गोष्टींना? नाही घाबरत? नाही घाबरत तू? अरे बापरे, तुला नाही घेत, तुला नाही घेत. हा चिडतोय तो आता, हा त्याला नाही घ्यायचं म्हणतो. घाबरतो ते सांगायचं नाही बोलतो. घे.
अद्रक लसूण घेतले बघा.
धर धर धर.
कम
काय रडक्या, नुसतं रोतडू रोतडू झालाय तू. सगळे तुला क्यूट क्यूट बोलतात.
इथे मी जास्त जास्त अद्रक घेतलाय आणि जास्त लसूण सुद्धा घेतलाय, म्हणजे आपल्या बिर्याणीला थोडं अद्रक आणि लसूण जास्त पाहिजे. तिखट तुमच्या प्रमाणे, पण बिर्याणी थोडी तिखटच पाहिजे असली का बरं वाटतं, त्याच्यामुळे मी थोड्या मिरच्या जास्त घेणार आहे. आणि आमचा घरगुती मसाला तुम्हाला तर माहितीच आहे कशा पद्धतीने बनवतो ते, तुम्ही बघितला असेल व्हिडिओ.
प्रियाने बनवलाय. हो,
नाही, मी व्हिडिओ नाही टाकला ना, कोमलने बनवलेला, सॉरी, कोमलने त्याचा पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे.
कोमलने बनवला तसं.
आम्ही मसाला कोणत्या पद्धतीने बनवतो तर तुम्ही त्यांच्या चॅनलला जाऊन बघू शकता.
कोकोला घेतला मी. बघा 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 बघा, कोकोने कपडे नाही घातले बघा. <laughs> बोलू नाही देत मला.
आता हे वाटण मी मिक्सर मधून काढून घेते, मस्त याची पेस्ट बनवते.
बघा आमच्या कोकोला.
दगे.
ए प्रिया, सांग ना ग याला, नुसता माईक काढतोय माझा.
हळद नाही ना त्यात.
येते हळद आता 7 मिनिटात, 6 मिनिटात हळद येईल.
ओके ओके,
ब्लिंकिट कर दिया है हमने. आमच्या बोईसरला ब्लिंकिट नव्हतं, अलिबागला ब्लिंकिट आहे. नशीब, थोडंफार गोष्टी वाचतात.
ते तर
बाहेर खूप जोरात पाऊस चालू आहे आणि पावसात मला बाहेर जायचं नव्हतं, त्यामुळे म्हटलं मी प्रियाला की ब्लिंकिटच करतो.
खरं बोलले. तो हळद येईपर्यंत शिट्ट्या होऊन जाईल. हळद आपण त्या बिर्याणीला टाकूया.
पण अगं हळद असली का टेस्ट वाढते ना.
येस, you R right.
मग
ठीक आहे, राहू देते मग, है ना. किती मिनिटात येईल आता?
5 मिनिटं अजून.
हे बघा, वाटण बनवून ठेवलंय. आता मसाला काढते मी. पाणी टाकून ना तेव्हा फ्राय करून घेईन हळद.
याला घे.
माझं प्रधानमंत्री.
पहिली शिट्टी लागली हो.
येस, आणि मी मसाला काढते. हा मसाला खूप मेन आहे, याच्यासाठी जास्त आपण मसालेदार नाही करणार आहे. हे बघा, 2 ते 3 फक्त, ह्याला का लवंग बोलतात, हे मिरे 4-5, 3-4 घेतले तर चालेल. काडी एक, ही मोठी काडी म्हणून एकच घेतली, ही काढून टाकते. 2 फुल आणि इलायची आणि 3 ते 4 तेजपत्ते आणि शहाजिरे टाकायचे. शहाजिरे तर खाली प्रीतू पण भेटणार नाही आता आपल्याला, काय करायचं नाही ना, चव लागते ना जरा त्यांना.
मग कशाला टाकते, नको टाकू. मला ते तोंडाखाली आल्यावर कस तरी होतं एकदम.
शहाजिरे नाही येत तोंडाखाली. हे बारीकवाले जिरे ना, हे बारीकवाले नाही तर खूप मसालेदार होईल. हे घ्या बिर्याणी.
वा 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 वा, जाम जबरा झाली ग प्रिया.
मग बिर्याणी.